नाद करते दुनिया सारी, अवनीची कुट्टी लय भारी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो बदनापूरमध्ये आलेलो आहे आणि शेतकऱ्यांसाठी एक खुश खबर आहे. ज्यांनी आपले कोटेशन अपलोड केले होते पॉवर विडर, पॉवर टिलर आणि कुट्टी मशीनचे, तर शेतकरी मित्रांनो, त्याच्या आता पूर्वसंमत्या तयार होत आहे. तुम्ही ऑनलाईन पोर्टलला जाऊन चेक करा, तुमची पूर्वसंमती तयार झाली की नाही झाली. आपल्या बदनापूरच्या दुकानावरती 2 दिवसामध्ये 9 HP power विडरचा स्टॉक अपलोड होणार आहे. शेतकरी मित्रांनो, लिमिटेड स्टॉक होता पण आपण आणलेला आहे आणि आता 9 HP power weeder आपल्या बदनापूरच्या दुकानावरती, बाजार गेवराई फाटा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, अवनी ॲग्रो इक्विपमेंट शाखा क्रमांक 2 वरती उपलब्ध होणार आहे 2 दिवसाच्या आतमध्ये. तर ज्यांच्या पूर्वसंमती निघल्या त्यांनी कुट्टी मशीन खरेदी करण्यासाठी तसेच पॉवर विडर खरेदी करण्यासाठी लवकरात लवकर बदनापूरच्या शाखेला भेट द्यायची आहे. बघून घ्या एकदा तुम्ही लुक पूर्ण. शेतकरी मित्रांनो, आपला जो पत्ता आहे बाजार गेवराई फाटा, सोमठाणा फाट्यापासून 2 किलोमीटर समोर आहे. आता इकडे बघा तुम्ही, हा बाजार गेवराई फाटा आहे. समोर इथं ड्रायव्हर धाब्याची पाटी लागलेली, त्याच्या अपोजिट साईडला आपलं विजय बारच्या शेजारी आपलं हे अवनी ॲग्रो बदनापूरची शाखा क्रमांक 2 आहे. लवकरात लवकर या, भेट द्या आणि लवकर आपली कुट्टी मशीन तसेच पॉवर विडर खरेदी करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम. चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. धन्यवाद.